अब की बार चार सौ पार, अब की बार चार सौ पार, हर हर मोदी, हर हर मोदी, घर घर मोदी, अब की बार चार सौ पार.
एक भव्य दिव्य असा पुष्प पुष्पहार आणि सर्व तिन्ही नेत्यांचा आपण इथे सन्मान करणार आहोत. खास संजय देसले एकता नगरच्या वतीनं हा त्यांचा मोठा सन्मान म्हणावा लागेल. या लवकर, कोणी मंचावर येऊ नका, सत्कार झाल्यानंतर लगेच या. तर आपल्या कल्याण ग्रामीणचे लाडके आमदार राजूदादा पाटील, खासदार श्रीकांत शिंदे साहेब तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण साहेब या तिन्ही तिन्ही मूर्तींचा आपण सन्मान मूर्तींचा आपण इथे यथोचित सन्मान करणार आहोत. एकता नगर आणि मला असं वाटतं संजय दादा देसले यांच्या वतीने, तसेच संदीप दादा माले असतील, सचिन दादा म्हात्रे असतील यांच्या वतीनं त्यांचा सन्मान. डॉक्टर श्रीकांत शिंदे कार्यसम्राट खासदार, श्रीनिवासन कल्याण महोत्सव अतिशय जबरदस्त, न भूतो न भविष्यती एवढा मोठा कार्यक्रम. तसेच शिव मंदिर आर्ट फेस्टिवल, मला असं वाटतं काही लाखो लोक त्या कार्यक्रमाला आपण पाहिले. सोनू निगम आणि मोठे का असे कलाकार आपण पाहिले. तसेच जवळ हरिनाम सप्ताह उसटण्याला मला असं वाटतं गेली सात दिवस. एकदा जोरदार टाळ्या होऊद्या. बोला जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे. धन्यवाद. चला आता ज्यांचे ज्यांचे निवेदन असतील त्यांनी जास्त कोणी येऊ नका, एक एक जण या. इथे इथे येऊ. एवढी रस्त्यांची कामं जबरदस्त अशी विकास मी कधीच पाहिली नव्हती, ती आज या जबरदस्त खासदार मला असं वाटतं Maharashtra मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात झाली. तसेच कल्याण ग्रामीणचे आमदार यांच्याविषयी सातत्याने या प्रभागावर लक्ष देऊन आहेत. मला वाटतं बोपरगावासाठी त्यांनी आमदार खासदार काही नसताना सुद्धा पाण्याची टाकी बांधून दिली, बरीचशी कामं केली, स्वतःच्या खिशातनं पण खर्च केले. जे सत्य आहे ते सत्यच आहे, ते नाकारता येणार नाही. तर खूप मोलाचं असं सहकार्य या महायुतीतल्या घटकातल्या नेत्यांचे आहे. तसेच Maharashtra राज्याचे सार्वजनिक बांधकाममध्ये कष्टकऱ्यांचा आधार, न्यायमूर्ती, धाडसी धाडसी पुढारी, गोरगरिबांचे आश्रयदाते, भारतीय जनता सबका साथ सबका विकास सबका प्रयास ना आपकी बार मोदी सरकार चारसो पार. मी खासदार सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांना विनंती आहे की आपल्या आपण मार्गदर्शन करून यावं.
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी दोन्ही हात उंच करून घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या अशा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या कल्याण लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेजी, या भागातील लोकप्रिय असे आमदार आदरणीय राजू पाटीलजी, सन्माननीय नंदू परबजी, सन्माननीय गोपाल लांडगेजी, संपूर्ण उपस्थित व्यासपीठ, माझ्या समोर उपस्थित सर्व पत्रकार आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थाने या भागातील नेते आदरणीय संदीप माळीजी, या सर्व भागांमध्ये सातत्याने इथल्या असणाऱ्या नागरिकांबद्दल, नागरिकांच्या असणाऱ्या समस्यांबद्दल सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या या भागातील लोकप्रिय अशा नगरसेविका आदरणीय रवीनाताई, संपूर्ण हा प्रभाग आणि प्रभागातील असणारे मोठ्या संख्येने उपस्थित नागरिकांना फक्त मी एवढीच विनंती करायला या ठिकाणी आलो आहे की आपणा सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी गेली दहा वर्ष या देशाला आवश्यक असणारे विषय सातत्याने मार्गस्थ करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं हित जाणून घेणारं सरकार आहे आणि सर्वसामान्यांना आवश्यक असणारे प्रत्येक विषय हे मार्गस्थ कसे करता येतील यासाठी झटणारे हे सरकार आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांना मी सांगायला मला आनंद होतो की या सत्तावीस गावांमध्ये या सत्तावीस गावांमध्ये असणारे अनेक वर्षाचे असणारे प्रश्न हे सोडवायचे होते. हे सोडवण्यासाठी काय काय करता येऊ शकतं आणि त्या दिवशी एका बैठकीमध्ये अशाच पद्धतीने या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सत्तावीस गावं कधी महानगरपालिकेत राहिली कधी राहिली नाही, या सगळा खेळ खंडोबा जो सरकारच्या माध्यमातून होत होता त्यामुळे टॅक्सेशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली तुम्हाला लक्षात येत होती. परंतु त्या टॅक्सेशनमध्ये जी सूट मिळायला पाहिजे होती, टॅक्सेशनमध्ये लाभ सामान्य जनतेला मिळाला पाहिजे होता, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भातला निर्णय घेतला आणि सामान्य असणाऱ्या सत्तावीस गावातील नागरिकांना न्याय देण्याचं काम.
तर मी या भोपर गावातील सर्वच ग्रामस्थांचं, नागरिकांचं खूप खूप अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो की कोपर ते भोपर हा रस्ता गेले अनेक वर्ष ते इतिहासात गेले होते एकोणीसशे पंच्याहत्तरला. मला वाटलं नंतर परत इतिहास दोन हजार तेवीसपर्यंत यायला वेळ लागेल, पण डायरेक्ट ते दोन हजार तेवीसमध्ये आले, चोवीसमध्ये. पण हा जो कोपर ते भोपर खूप वर्षापासूनचा रखडलेला विषय होता तो आज P W D minister Ravindra Chavan साहेबांच्या माध्यमाने या ठिकाणी मार्गी लागतोय. मला वाटतं हा जो रस्ता आहे हा एक ऐतिहासिक रस्ता आपण त्याला म्हणू शकतो. तर त्यासाठी मी सगळ्या ग्रामस्थांचं खूप खूप अभिनंदन, त्याचबरोबर आपले P W D minister Ravindra Chavan साहेबांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण हा रस्ता जो आहे तो एका ग्रामस्थांना या ठिकाणी दिला. आत्ताच आम्ही चौदा गावांमध्ये जे आहे ते या ठिकाणी चौदा कोटी, बरोबर ना, चौदा कोटी वीस लाख एवढ्या रस्त्यांचं भूमिपूजन केलं, ते देखील पी डब्ल्यू डीच्या खात्यातून जे आहे मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी या ठिकाणी दिले. आणि आता हा रस्ता, या रस्त्यांसाठी ज्यांनी ज्यांनी पाठपुरावा केला त्या सगळ्यांचं या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि मगाशी माळीसाहेब या ठिकाणी म्हणाले की हा रस्ता जिथे संपतो तिथे फ्लायओव्हरची त्या ठिकाणी आवश्यकता आहे, रेल्वेमध्ये आहे, रेल्वेच्या वरतून आरोबी, तर नक्कीच तोही हा रस्ता पूर्ण होत असताना त्याचा देखील आपण पाठपुरावा करू आणि तो देखील फ्लायओव्हर आरओबी जो आहे तो कशा प्रकारे तिकडे काय आरक्षण आहे, कुठली जागा आहे, काय आहे, हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्याचा पाठपुरावा करून तो देखील ब्रिज त्या ठिकाणी करू. कारण की आपण या ठिकाणी पाहिलं असेल की गेल्या दोन वर्षामध्ये महायुतीचं सरकार जेव्हापासून आलं, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आता परत उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सगळ्यांनी या Maharashtra मध्ये विकास काय असतो हे दाखवण्याचं काम जे आहे ते महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केलं. मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं काम जे आहे पूर्ण Maharashtra मध्ये या ठिकाणी होतं आणि या पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये जर आपण पाहिलं की सगळीकडे रस्त्यांची कामं असतील, आता तर मेट्रोचं काम देखील त्या ठिकाणी चालू झालं. तर अशा सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आपल्या या पूर्ण विभागामध्ये या ठिकाणी होत आहे आणि त्याच्यामध्ये आज या कोपर ते भोपर अशा या रस्त्याची भर जी आहे ती या ठिकाणी पडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या कनेक्टिव्हिटी आपल्याला लागतील, सत्तावीस गावं, चौदा गावं या कल्याण डोंबिवलीमध्ये, मला वाटतं कल्याण डोंबिवलीमध्ये आत्ताच तीनशे सत्तर कोटी का चारशे कोटी रुपये जे आहेत हे एम एम आर डी कडून देखील माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी मंजूर करून घेतले, जेणेकरून या डोंबिवलीमधील कुठलाही रस्ता जो आहे तो त्या ठिकाणी कॉ-, डांबराचा राहणार नाही, सगळे रस्ते जे आहेत हे कॉन्क्रीटचे त्या ठिकाणी होतील. आपण जर बाजूला पाहिलं तर एम I D C आहे, त्या एम I D C मधले सगळे रस्ते आता कॉन्क्रिटीकरण झाले. कल्याण डोंबिवलीमध्ये बहुतेक रस्ते जे आहेत हे कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी होत आहेत. काही लोक रस्त्यांचं काम झालेलं आहे, काही रस्ते जे आहेत तिथे काम चालू आहे त्या ठिकाणी. आणि हा पूर्ण परिसरामध्ये एक इन्फ्रास्ट्रक्चर वेगळं रूप जे आहे हे त्या ठिकाणी घेत आहे. आज कल्याणशील रोड जर आपण पाहिला तर तो सहापदरीकरण झाला. आज त्याच्यावरती आता अजून एक आपण उत्तन मार्ग करतोय की थेट शिळफाट्यापासून ते भिवंडीपर्यंत हा एक उत्तन मार्ग, म्हणजे शिळफाट्यावरती माणूस चालला त्या रस्त्यावरती की डायरेक्ट भिवंडीला तो त्या ठिकाणी पोहोचू शकतो. नाशिक सारखं जसं नाशिकला बायपास केलेला आहे तसा उत्तन मार्ग जो आहे तो त्या ठिकाणी आपण करणार आहोत. मेट्रोचं भूमिपूजन झालं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते, त्याचंही काम देखील त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. म्हणजे भविष्यात जे आहे हे आपल्याला मेट्रोनी प्रवास देखील त्या या पूर्ण शहरांमधून जे आहे हे नवी मुंबई असेल, ठाणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी आपण करू शकतो. तर असं इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं उभं करण्याचं काम या ठिकाणी हे महायुतीचं सरकार या ठिकाणी करत आहे. आणि आता ह्या भोपर गावामध्ये हा वीस कोटीचा निधी, त्याचं हे प्रतीक आहे की कशा प्रकारे म्हणजे अगोदर फक्त जे आहे हे फक्त पेपरवरती सँक्शन रस्ते व्हायचे, पेपरवरती व्हायचे सँक्शन, नंतर मग ते पहिली घोषणा व्हायची, घोषणेनंतर सँक्शन व्हायचे, सँक्शन नंतर टेंडर निघायचं, टेंडर नंतर नंतर काम चालू व्हायचं, त्याला लागायचे.
जबरदस्त. आणि हो, आपण सत्कार समारंभ करणार आहोत. मी संदीपदादा माली या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक यांना विनंती आहे, सचिन दादा म्हात्रे, संजय देसाई यांना विनंती आहे की आपण आपले लाडके सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रनाथ चव्हाण, डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब, कल्याण ग्रामीणचे आमदार राजूदादा पाटील, एकच वादा आपला राजूदादा अतिशय लोकप्रिय आणि कमालीची लोकप्रियता त्यांच्याकडे आहे, आपण त्यांचा सन्मान करूया. संदीपदादा माली आणि सचिन म्हात्रे यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते त्यांचा शुभ सन्मान करायचा आहे. त्यांना प्रेमाची शाल आणि तुमच्या आमच्या सर्वांचं प्रेमाचं प्रतीक असलेलं सुगंधी पुष्प प्रदान करतायत प्रसाद माली यांच्या शुभ हस्ते माननीय श्री रवींद्रनाथ चव्हाण. सबका साथ सबका विकास सबका प्रयास, भारताचे स्टार पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या शुभाशीर्वादाखाली काम करत असलेले, तसेच कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा सन्मान करतात संदीपदादा माली यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते त्यांना प्रेमाची शाल आणि तुमच्या आमच्या सर्वांचं प्रेमाचं प्रतीक असलेलं सुगंधी पुष्प प्रदान करतायत सचिनदादा म्हात्रे आणि संदीपदादा माली. तसेच कल्याण ग्रामीणचे लाडके आमदार राजूदादा पाटील यांचाही आपण यथोचित सन्मान करणार आहोत. मी सचिन म्हात्रे यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते त्यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे. तसेच गोपालजी लांडगे साहेब यांचाही आपण यथोचित सन्मान करणार आहोत. नंदूजी परब यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण गोपालजी लांडगे साहेब जिल्हा प्रमुख यांचाही आपण यथोचित सन्मान करायचा आहे.
गोपालजी लांडगे साहेब जिल्हा प्रमुख, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. माजी उपमहापौर रमाकांतजी माडवी असतील, राजेश मोरे साहेब असतील, राजेश कदम साहेब, सर्व शब्द सुमनाने मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी संदीपदादा माली हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. कोपरगाव ते देसलेपाडा या रस्त्याचा मुख्य रस्त्याचा भूमिपूजन सोहळा सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण असतील, कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, तसेच कल्याण ग्रामीणचे आमदार राजूदादा पाटील यांच्या शुभ हस्ते या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा होणार आहे. भूमिपूजन सोहळा का करायचा असतो तर भूमीतील दोष नाहीसे व्हावे, जे जीव जीवजंतू असतील ते या भूमिपूजनाचे जे मरण पावत असतात म्हणून त्यांचं भूमिपूजन करायचं असतात. भूमीतील दोष नाहीसे व्हावे यासाठी आपण भूमिपूजन सोहळा करतो. सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण असतील, आपले कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, कल्याण ग्रामीणचे आमदार राजूदादा पाटील, महायुतीतले हे नेते यांच्या शुभ हस्ते कोपरगाव देसलेपाडा या मुख्य रस्त्याचे कॉन्क्रिटीकरणाचा हा उद्घाटन सोहळा आज या कोपरगावच्या विलोभनीय आणि प्रसन्न वातावरणात इथे संपन्न होत आहे. कोणत्याही कार्याला आरंभ करण्यापूर्वी आपण देवाचं नामचिंतन करतो. पवित्रांना पवित्र करणार, मंगलांना मंगल करणार असं भगवंताचं नामचिंतन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपले कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, तसेच कल्याण ग्रामीणचे सन्माननीय आमदार राजूदादा पाटील आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते या मुख्य रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचा पाटील कल्याण डोंबिवली छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपले कल्याण रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमा पूजन, तसेच गोपालजी लांडगे साहेब यांना विनंती की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पूजन करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की व जय श्रीराम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर कल्याण ग्रामीणचे लाडके आमदार राजूदादा पाटील असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे कार्यसम्राट खासदार, तसेच रवींद्रनाथ चव्हाण.
येथे दिव्या दिव्यांचा ऐसा प्रकाश व्हावा, प्रत्येक झोपडीचा अंधार मावलावा, प्रत्येक झोपडीचा अंधार मावलावा. आपले सर्व सार्वजनिक बांधकाम रवींद्र चव्हाण साहेब यांचे, तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, तसेच महेश पाटील, तसेच.
विविध सर, विविध विकास कामाचे आज भूमिपूजन केलेलं आहे. या रस्त्याचे उद्घाटन केले का?
आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या सरकारच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागामधील रस्ता रस्ता त्याची दर्जोन्नती करणं आणि त्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी देणं असं काम हे पूर्ण सर्व भागांमध्ये होत आहे. मला सांगायला आनंद होतो की आदरणीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या या सरकारच्या माध्यमातून या पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये जवळजवळ एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी हा आपण या माध्यमातून दिला गेलेला आहे. त्यामुळे हे सर्व कामं विकासाच्या कामांना खऱ्या अर्थाने गती देण्याचं काम झालं आहे. आणि आज याही भागामध्ये आपल्याला माहीत आहे की भोपरमधला असणारा हा रस्ता हा काँक्रिटीकरणाचा रस्ता करण्याच्या संदर्भातला आपण निर्णय घेतला होता आणि त्या कामाचं आज भूमिपूजन हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालं आहे. लवकरच या सर्व कामांना सुरू होईल आणि ही कामं लवकरात लवकर चांगल्या गतीची होण्याच्या दृष्टिकोनातून हे सर्व रस्ते काँक्रिटीकरणाच्या संदर्भात करण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे. धन्यवाद.